tbpnews, आवाज तुमचा, साथ आमची.
शहरात टायफॉइड, डेंग्यू, मलेरियाचा प्रादुर्भाव वाढत चाललाय. यामुळे शहरात लहानांपासून मोठ्यांपर्यंत ताप येण्याचे प्रमाण वाढत आहे. तसेच या आजाराचे निदान होण्यात वेळ जातोय. सोबतच हे आजार बरे होण्यासाठी वेळ लागतोय. दरम्यान दूषित पाणी आणि डासांचा वाढता प्रादुर्भाव या दोन कारणांमुळे ही संख्या वाढत असल्याचं डॉक्टरांचं मत आहे. गेल्या वर्षी जितकी रुग्णसंख्या होती त्याच्या आसपासच यावर्षीही रुग्णांची संख्या आहे. जून महिन्याच्या सुरुवातीपासूनच पावसाला शहरात सुरुवात झाली आहे. गेल्या 15 दिवसांपासून उघडीप दिलेली असली तरी मात्र डासांची वाढ मात्र मोठ्या प्रमाणात झाली आहे. शहरासह उपनगरांमध्येही डासांची वाढ सातत्यानं होतीये. त्यामुळे तापासून पसरणारा डेंग्यू, मलेरिया या कीटकजन्य आजारांचे प्रमाणही वाढत चाललंय. तसेच दूषित पाण्यामुळे कॉलरा, कावीळ, डायरियाचे देखील रुग्ण वाढत आहेत. यावर्षी जानेवारीपासून जूनपर्यंत टायफॉइडचे 11 संशयित रुग्ण आढळले असून त्यापैकी 9 जणांना टायफॉइड झाल्याचं निदान करण्यात आलंय. हे सर्वच रुग्ण मंगळवार पेठेतील सदानंद नगर येथील आहेत. एकाच इमारतीतील 5 ते 10 वर्ष वयोगटातील 11 मुलांना कमला नेहरू रुग्णालयात दाखल करण्यात आले. तसेच कोंढवा परिसरातही काही रुग्ण आढळून आले.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच TBP news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.